आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे आणि या पुनर्विवाहासाठी आहेत, पण यांना एक मेडिकल इश्यू आहे आणि या कारणाने त्यांना कोणतंही अपत्य होऊ शकत नाही. पण या आपल्या जोडीदाराचे जर का पहिले अपत्य असेल तर ते यांची स्वीकारायची तयारी आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का पुनर्विवाह करू इच्छित असेल आणि त्यांची पहिली मिसेस वारलेली असेल किंवा घटस्फोटित असतील आणि त्यांना जर का अपत्य असेल तर हा व्हिडिओ कृपया त्यांना जरूर शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास मदत करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर मुलीचे आडनाव आहे चव्हाण, जन्म वर्ष आहे एकोणीसशे नव्वद, उंची मुलीची पाच फूट आहे, शिक्षण मुलीचे बीकॉम झालेलं आहे आणि त्या सध्या पुणे येथे नोकरी करत आहेत. मूळ या सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. घरी त्यांच्या आई आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे आणि या मराठा समाजातील आहेत. देवक त्यांचा मर्दीचा वेल आहे. काही मेडिकल इश्यूमुळे त्यांना कुठलंही अपत्य होऊ शकत नाही आणि त्यांचा घटस्फोट सुद्धा झालेला आहे. त्यांच्या अपेक्षा पूर्ण काय आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहणार आहोत तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएट झालेला असावा. मुलगा हा मूळतः सातारा किंवा पुणे जिल्ह्यातील असेल तरी चालेल, पण मुलगा हा स्वतःची नोकरी किंवा व्यवसाय हे पुणे शहरामध्ये कोणत्याही ठिकाणी करत असेल तर असं स्थळ त्यांना हवं आहे. मुलाची गावी किमान दोन एकर तरी शेती असावी आणि वयातला फरक हा पाच ते सहा वर्षापर्यंत जास्तीत जास्त असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षा बसत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक या अपेक्षा बसत असतील तर नक्की त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. आणि असेच लग्नासंदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद. जय शिवराय.